नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय. आज मी इथे आलेलो आहे आपलं business bay metro station Dubai जे आहे तिथे संस्कृती मराठी मंडळाचा एक उत्तम असा आज कार्यक्रम होणार आहे. आत्ताच आपल्या महाराष्ट्रामध्ये गुढीपाडवा महाराष्ट्र म्हणजे हिंदू नवीन वर्ष हे साजरं झालं दुबईमध्ये. आज आपण हे गुढीपाडवा इथे साजरा करायला आलेलो आहे. चला तर मग मी तुम्हाला आतमध्ये घेऊन जातो. हे हॉटेल आहे बे बाईट्स. या बे बाईट्सच्या आतमध्ये इथे कार्यक्रम होणार आहे छान. मी तुम्हाला लगेच घेऊन चालतो, चला. तर हे आहे बे बाईट्स आणि हे आहे business bay metro station exit number दोन. आणि आता आपण आतमध्ये चाललेलो आहे. अरे वा वा वा, हे मार्तंड साहेब आलेले आहेत. या साहेब या. आणि या हॉटेलमध्ये आपण चाललो आहे, तर तुम्ही बघू शकता अतिशय मंगलमय वातावरणात गुढीपाडवा साजरा होणार आहे. इथे काही महिला या रांगोळी काढून अतिशय खूप छान व्यवस्थितपणे सजावट चाललेली आहे. खूपच छान रांगोळी. छोटे प्रेक्षक,
हाय का हाय हाय
हॅलो, हाय, नमस्कार, जय महाराष्ट्र.
बोल जय महाराष्ट्र.
सनई वादन चालू आहे. नमस्कार नमस्कार नमस्कार. अतिशय सुरेख हॉलची सजावट चाललेली आहे. ही ऋतुजाताई जी आता होस्टिंग करणार आहे आणि ही सुप्रियाताई सूत्रसंचालन करण्यासाठी तयार. सावकाश होते मित्रांनो. त्या पद्धतीने सगळेजण आलेले आहेत, अजून बरेच जण बाकी आहेत. आता थोड्या वेळात कार्यक्रम चालू होईल. गुढी सजलेली आहे, गुढीची पूजा आणि इकडे बाकी पूजेची तयारी चालू आहे.
काही कुठे
हा
सारखा की सारखा
टोप्या संपल्या, दिल्या सगळ्यांना.
दिवा लावू का?
हा,
आत्ता नाही लावायचा, पूजा केल्यानंतर.
एवढ्याच होत्या.
नमस्कार नमस्कार, कशा आहात तुम्ही?
मस्त, छान.
छान ना? छानच राहा, टुणटुणीत राहा, मस्त राहा.
नमस्कार.
नमस्कार.
नमस्ते.
नमस्कार, तुमचा परिचय?
मी योगेश कैलास पाटील, मी जळगावचा आहे.
ओके, आपलं नाव?
विनय अडकर गुरुजी, पुणे.
अच्छा, म्हणजे गुरुजी म्हणल्यानंतर तुम्ही हे आज पूजा करायला तुम्ही इथे आलेला आहात. अरे वा. आणि हे दोघंही हे Desi Mart Dubai, Desi Mart food यांच्याकडे आपल्या महाराष्ट्रातले सगळे पीठ, सगळे धान्य, आणखीन काय काय मिळतं तुमच्याकडे?
बरंच काही.
बरंच काय काही आहे.
बाप्पाची बुकिंग पण चालू आहे आपल्याकडे.
अरे वा वा वा, म्हणजे गणपती बाप्पा पण आले.
हो हो, हे बघा.
अरे वा, खूपच छान. हे बघा, कोणाला जर का गणपती घ्यायचे असतील तर नक्की या इथे देसी मार्टला भेट द्या.
फिफ्टीन आणि फिफ्टीन प्लस आपल्याकडे कलेक्शन.
अरे वा, खूप छान, खूप छान.
होतो जेव्हा आपण सगळे मराठी लोक सोबत येऊन आपली ही मानाची गुढी उभी करतो. मी आणि सुप्रिया आपल्या सर्वांचं इथे सहर्ष सहर्ष स्वागत करत आहोत.
तर मंडळी, आपला गुढीपाडव्याचा कार्यक्रम सुरू करण्याच्या आधी आपण याचं महत्त्व जाणून घेऊया. गुढीपाडवा म्हणजे हिंदू नववर्षाचा पहिला दिवस. हा सण चैत्र शुद्ध प्रतिपद शुद्ध प्रतिपदेला का उभारली जाते आणि गुढी उभारण्यापूर्वी ब्रह्मदेवाची पूजा का केली जाते? गुढी उभारून झाल्यावर विष्णुदेवाची पूजा आपण का करतो? हे सर्व काही दडलंय या पौराणिक कथांमध्ये.
शालिवाहन राजाची शालिवाहन राजाने शालिवाहन शकास सुरुवात केली व या शकाची सुरुवात अर्थात प्रारंभ म्हणजेच गुढीपाडवा होय. शक सुरू करणारा पहिला महाराष्ट्रीयन राजा म्हणून शालिवाहनला ओळखलं जातं. पुढून मातीच्या सैन्यात प्राण भरला. मग या सैन्याच्या मदतीने शत्रूंचा त्याने पराभव केला. या विजयाप्रित्यर्थ शालिवाहन शके हे सुरू होऊन नवीन वर्षाची सुरुवात केली जाते. या दिवशी पंचांग वाचन करून आणि देवी सरस्वतीचे पूजन करून आपण हिंदू नववर्षाचे स्वागत करतो. त्याचप्रमाणे दुसरी एक कथा प्रचलित आहे, ती म्हणजे श्रीरामा ही ओळखला जातो. लंकेवर विजय मिळवून श्रीरामाने श्रीराम जेव्हा अयोध्येला परतले तेव्हा प्रजेने त्यांचे उत्स्फूर्तपणे स्वागत केले, तो म्हणजे गुढीपाडवा.
म्हणजेच अशा पद्धतीने घरातून वालीचा, आसुरी शक्तींचा रामाने दैवी शक्तीने नाश केला, त्याचे गुढी हे सूचक आहे. तर आरती होणार आहे.
तर आपण या आपण या मंगलमय क्षणी आपली उपस्थिती मांडू आणि आपल्या गुढीसाठी आपण वंदना करू.
तुमचं झालं.
यशस्वरं बलवन्तं प्रबोधं राजा बाहुर्परिवर्ततानामचन्दनस्य पुण्यं पवित्रं पापनाशनम् आपदारिद्र्यभ्यश्च स्वस्ति सर्वदा स्वस्ति पाच स्वस्तेभ्यः स्वस्ति सर्वदा. द्विराचम्य हळदी कुंकू लावून घ्यावं स्वतःला. केशवाय नमः नमः गोविंदाय नमः विष्णवे नमः मधुसूदनाय नमः त्रिविक्रमाय नमः वामनाय नमः अधोक्षाय नमः नारसिंहाय नमः अच्युताय नमः जनार्दनाय नमः उपेंद्राय नमः हरे नमः कृष्णाय नमः कृष्णाय वासुदेवाय हरे परमार्थक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. श्रीमद्भगवतो महापुरुष विष्णुराज्ञा अद्य ब्रह्मणो द्वितीय प्रारे विष्णुपदे श्वेतवाराह कल्पे वैवस्वतमन्वन्तरे अष्टाविंशतितमे युगे जाम्बूद्वीपे भरतवर्षे दक्षिणापदे रामक्षेत्रे गोदावतारे दण्डकान्देशे गोदावर्याः दक्षिणाविन्यः उत्तरे शालिवांशके यतः मिलित उपचार पूजन करिष्ये. ह्या अक्षरा गणपतीला आणि स्वामींना लावायच्या आहेत. गणानां त्वा शौनको गुरुसोमदो गणपती समर्थ विनियोगः. ओम गणानां त्वा गणपतिमवामहे कविं कवीनामुपमश्रवाः. पुष्पात्मे प्रसीद ऋतुकालतो पुष्पं समर्पयामि. कलशाला लावून घ्यायचं आहे. कलशस्य मुखे विष्णुकंठमध्ये मातोक्षकुसदीप्ता पाच पट्टे गंध लावायचा. ठीक आहे. द्वादशैतानामानि पठितुन्यादवे विद्यारभ्य वाचैव विघ्नतस्य न जाते. शुक्लां वरदं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नोपशान्ते सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते सर्वदा सर्वकार्येषु. नास्ति तेषां मङ्गलम् येषां तु भगवान् मङ्गलायतनमर्हि तदैव लग्नं सुदिनं तदैव ताराबलं चन्द्रबलं तदैव विद्याबलं दैवबलं तदैव लक्ष्मीपते तेन्द्रस्वामी लाभस्तेषां जयस्तेषां तेषां पराजयः येषां विदुषां जनार्दनः. संग्रोपायामाहस्ते दक्षिणेनाविदमायित्वा तुवे पूर्वीं तुवे देशं तुवे मागं तुवे मातमो वेनयित्वा शूरदेवानमर्तासो सन्नद्रिमं नगामर्यन्ते एतो नमिन्द्रो सवामे नो वसंद्रभागो वरुणसदृशो दृष्णो जनानाम एक नमस्कार सर्वोपचारार्थे नमस्कारान् समर्पयामि.
बरोबर.
हा, तिथे.
आणि इथे आता मी Spark Control Instruments and Research हा न्यू बिझनेस स्टार्ट करते. सो या गुढीपाडव्यालाच मी हा बिझनेस स्टार्ट केलेला आहे.
खूप खूप शुभेच्छा.
माझं नाव प्रशांत लकारे, मी रत्नागिरीतून आहे आणि दुबईमध्ये गेली दहा वर्ष मी इथे आहे आणि मी एका कंपनीमध्ये फॅसिलिटी एक्झिक्युटिव्ह म्हणून काम करत आहे. आणि आम्ही आता एक नवीन उपक्रम दुबईमध्ये करत आहोत, अ, श्रीमंत ढोल ताशा पथक. तर अ, त्याकरता तुमची आम्हाला साथ हवी आहे आणि आशीर्वादसुद्धा हवे आहेत. आणि आमचा उद्देश आहे की जर श्रीमंत व्हायचं असेल तर आम्ही तर एक ठरवलं आहे की श्रीमंत व्हायचं आहे तर आमच्या पथकापासून आम्ही सुरू करणार आहोत श्रीमंत होण्यासाठी.
प्राऊड वाटतंय की आपली महाराष्ट्रीयन माणसं भारताबाहेर आहेत आणि भेटून खूप आनंद झाला. Thank you so much.
By by education me mechanical engineer आहे. मी सध्या जॉब शोधतोय. लास्ट टू मंथ्स झाले आणि आता मी एक्सटेंड केलेला आहे. तर कोणाकडे काही असेल तर त्याला सगळ्यांनी नक्की भेट द्या संध्याकाळी.
सर्वजण यांच्यासाठी जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करू आणि यांना पुढच्या जर्नीसाठी आपण प्रोत्साहन देऊया. तर तर पूर्ण गल्फ कंट्रीजमध्ये आपलं नाव असावं. तर आज संध्याकाळी पण तुमचं प्रथम वादन आहे श्री रामनवमी च्या कार्यक्रमासाठी, तर आमच्या सर्वांतर्फे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि तर मी पूर्ण टीमचा व्यासपीठावर.
संकल्पना छत्रपती शिवाजी महाराजांच्या या प्रेरणा मंत्रातूनच ही आलेली आहे की माझा राजा कसा होता, तर श्रीमंत योगी होता. आणि आपण त्या महाराष्ट्रातले जन्माला आलेले सगळे नागरिक आहोत. आपण पण श्रीमंतच आहोत, जे आपल्याला राजाने बनवलेलं आहे. आपण पैशाने श्रीमंत असो ही बाजू आहे, ही आपली संस्कृती आहे, ही मराठी संस्कृती आहे. या जगाने महाराष्ट्राचं नेतृत्व केलं, हा महाराष्ट्र देशाचं नेतृत्व करतोय. आपण पाहिला की जगभरातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यात गेलात की मराठी माणूस तुम्हाला हा सापडतोच सापडतो. तसे आज हे गुढीपाडवा म्हणजे हिंदू नवीन वर्ष, शालिवाहन शके एकोणीसशे सेहेचाळीस, शिवराज्याभिषेक तीनशे पन्नास. मी हे परत सांगतोय कारण आपली संस्कृती ही आहे. त्या काळी कालनिर्णय नव्हतं, त्या काळी महालक्ष्मी नव्हतं, त्या काळी तिथी ही फार महत्त्वाची होती. आपल्या संस्कृतीत तिथीला खूप महत्त्वाचं आहे. आपले सणवार आपण तिथीनुसारच साजरे करतो. तारखा या फक्त इंग्रजी कालगणनेनुसार आहेत, पण तिथी आपली संस्कृती आहे. तसेच गुढीपाडवा हे आपलं हिंदू नवीन वर्ष आहे, मराठी नवीन वर्ष सुद्धा आपण म्हणतो त्याला. पण या नवीन वर्षाच्या दिवशी आपण हे पथक चालू केलं. सर्व वादक हेच संस्थापक आहेत, इथे कोणीही लीडर नाही.
कारण जेव्हा आपलं म्हणून एखाद्या गोष्टीमध्ये आपण काम करतो तेव्हा ते जीव ओतून ते काम केलेलं असतं. त्याच्यामुळे हे पथक आपलंच आहे. तुम्हाला तुमची कला सादर करण्यासाठी आता हा एक नवीन प्लॅटफॉर्म किंवा रंगमंच हा उपलब्ध झालेला आहे. या पथकाच्या माध्यमातून आपण प्रत्येक माणसाच्या अंगात एक कला असते, फक्त तिला कुठेतरी एक एक्सपोज मिळायला लागतं. तर ते आत्ता इथे आपण एक निर्माण केलंय. संध्याकाळी आज आपण येत आहेत, आपल्याला पथक जॉईन करायचं असेल तर आपलं श्रीमंत ढोल ताशा पथक दुबई हे इंस्टाग्रामवरती, फेसबुकवरती पेज आहे, त्याला तुम्ही फॉलो करा. तिथे तुम्हाला सगळे अपडेट्स मिळतील. वादकांना ज्यांना यायचं आहे तरुणात, म्हणजे त्यात आमच्या महिला भगिनीसुद्धा आहेत ज्या लेझिम खेळू शकतात, ढोल वाजवू शकतात, ढोल नाचवू शकतात, त्यांनाही आम्ही आमंत्रित केलं की लवकरच आपण या सगळ्याची एकत्रितपणे अशी मोठ बांधणार आहोत. तर आज हे पहिलं वादन आहे, आपण याच या वादनासाठी खास करून मी एक प्रसंग सांगतो, जास्तच वेळ घेतोय पण एक प्रसंग सांगतो की आपण फर्जंद हा चित्रपट बघितला, कोंडाजी फर्जंद या छत्रपती शिवाजी महाराजांच्या निष्ठावंत मावळ्यांच्या वरती आधारलेला पिक्चर आहे. ज्या व्यक्तीने एका रात्रीत साठ मावळ्यांनिशी, फक्त साठ मावळे होते, साठ मावळ्यांनिशी पन्हाळा किल्ला जिंकला. जेव्हा ते मोहिमेला निघाले होते त्यावेळी महाराजांनी त्यांच्या हातात सोन्याचं कडं घातलं. किल्ला घेतला नव्हता, ते मोहिमेला निघाले होते फक्त की आम्ही निघालो महाराजांचे आशीर्वाद घेऊन. तर ते म्हणाले, हा इतिहासातला प्रसंग आहे, हा संदर्भासहित आहे की महाराज हे सोन्याचं कडं कशाला, मी अजून मोहिमेला गेलो पण नाही, मोहीम यशस्वी पण नाही झाली. तर महाराजांनी छान उत्तर दिले की कुबेराचा खजिना मोजता येईल, त्याचा हिशोब सुद्धा ठेवता येईल, पण ही माणसं जी आहेत त्यांचा हिशोब ठेवता येणं शक्य नाही. मला वाटतं आज आमचं वादन अजून व्हायचं आहे, आमचा परफॉर्मन्स अजून दिसायचा आहे, पण त्याच्या आधी संस्कृती मराठी मंडळाने एका प्रकारे आमच्या हातात ते सोन्याचं कडं घातलं. त्याचा खूप आनंद आहे की कौतुक करायचं तर असं की सादरीकरण झालेलं नाही, पण त्याच्या आधीच तुम्ही एक कौतुकाची थाप जी आज पाठीवरती ठेवली त्याच्यातून आम्हाला एक ऊर्जा मिळाली.
आणि त्याच्यासाठी मी संस्कृती मराठी मंडळाचे खूप आभार, कारण आभार आपल्या माणसाचे मानायचे नसतात, तरी पण एक फॉर्मॅलिटी म्हणून मी आपले सगळ्यांचे आभार मानतो.
मानायचे नसतात.
आपण सगळे एकच आहोत, मराठी आहोत आणि त्याच्यापेक्षा आपण सगळे हिंदुस्थानी आहोत, ही भावना महत्त्वाची आहे. मी थांबतो आता. जे
श्रीमंत ढोल ताशा पथक, तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. जय महाराष्ट्र.
बायकांच्या काही इच्छा असतात की आपण आता बाहेर पडावं, मुलं मोठी झाली आहेत, काहीतरी करून दाखवावं, ही इच्छा असते, सुप्त इच्छा असते, तर त्याला मार्गदर्शन द्यायचं काम आम्ही करतो. त्यानंतर बरंच आमचा फोकस आहे financial education for men and women, की आपण इथे आपण येतो काही सेव्हिंग्स करायला, काही कमवायला आणि परत काहीतरी घेऊन जायला. मग हे आपण स्वप्न कसं साकार करायचं, त्यासाठी कॉन्क्रीट ॲक्शन प्लॅन असायला पाहिजे. म्हणून फायनान्शियल एज्युकेशनवरती पण आमचा भरपूर भर असतो. आता एक आम्ही फायनान्शियल वर्कशॉप करणार आहोत जिथे men and women are invited, की युएई मध्ये काय इन्व्हेस्टमेंट करू शकतो आपण, कशी करायची, कुठे करायची, त्याबद्दलची इन्फॉर्मेशन देणार आहोत. आणि असे बरेच प्रोग्राम्स असतात. मागच्या वर्षी मंगळागौरीचे कॉम्पिटिशन पण झाली होती, युएई मधली पहिली मंगळागौर कॉम्पिटिशन, ज्याच्यात शंभर लेडीजने पार्टिसिपेट केलं होतं. तर असे बरेच सांस्कृतिक आणि कल्चरल प्रोग्राम्स पण आपण करतो, apart from various other things online and offline. तर इथे कोणी नसेल ऑलरेडी ग्रुपमध्ये तर प्लीज जॉईन अस अँड पुढची इन्फॉर्मेशन आम्ही देतच राहू. Thank you so much. Thank you Mandar दादा. Thank you सगळ्यांना.
हे संस्कृती मराठी मंडळाचे तडफदार कार्यकर्ते.
आता मध्यंतरी मी पण एक वर्कशॉप केलेलं आमच्या क्लिनिकमध्ये लेडीजसाठी पेल्विक हेल्थवर.
सावकाश होते, काढणार ना.
अरे बापरे.